भारताच्या मध्ययुगीन कालखंडाचा इतिहास दोन व्यक्तीशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि एक म्हणजे औरंगजेब. दोन्हीही पराक्रमी होते, परंतु औरंगजेबाकडे नव्हती ती नीतिमत्ता. नमस्कार, मी वैभव. आपण पाहताय kahitari vishesh. आज पाहतोय औरंगजेबाचं व्यक्तिमत्व कसं होतं. मुळात औरंगजेब हा शहाजहानचा मुलगा आणि काश्मीरपासून ते कर्नाटकापर्यंत आणि गजनीपासून ते चितगावपर्यंत त्याचं दीर्घ साम्राज्य पसरलेलं होतं. आणि भारताचा इतिहास ज्यावेळेस लिहिला जातो तो औरंगजेब या नावाशिवाय पूर्ण होतच नाही. कारण नरहर कुरुंदकर म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांचा शत्रू किती मोठा होता यावरून छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठेपण ठरत असतं. औरंगजेबाचा एक मोठा भाऊ होता दाराशिको. कदाचित तो जर भारताचा सम्राट झाला असता तर भारताचा इतिहास वेगळा असता, परंतु भारताचा इतिहास संघर्षाच्या वाटेवर नेण्यामागं ती कारणीभूत ठरली ती औरंगजेबाची क्रूरता. औरंगजेब हा लहानपणापासून क्रूर होता, कपटी होता, पाताळ यंत्री होता. त्याच्याकडे असलेली बुद्धिमत्ता तो क्रूरतेसाठी वापरायचा. आपल्याच भावंडाचा घात करणारा औरंगजेब, आपल्याच शत्रूंना हाल हाल करून मारणारा औरंगजेब, असं औरंगजेबाचं व्यक्तिमत्व होता. औरंगजेब हा इस्लामचा कट्टर समर्थक होता. औरंगजेबाला भारतात इस्लामशिवाय दुसरा धर्म मान्य नव्हता, म्हणून औरंगजेबाच्या कारकिर्दीतच जजिया नावाचा कर लावला गेला. कित्येक मंदिरांचा विध्वंस करण्याचा आदेश औरंगजेबाने दिले. ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, एक हिंदू राजा एकोदिशीय सम्राट झाला, ही गोष्ट औरंगजेबाला खटकली. म्हणून जिद्दी औरंगजेबाने आपले 26 वर्ष दख्खनच्या पठारावर वाया घातले. म्हणजे औरंगजेबाची ईर्ष्या की एखादं हिंदू साम्राज्य उद्ध्वस्त करण्यासाठी किती टोकाची होती यावरून लक्षात येतं. अक्षरशः औरंगजेबाचे हाल हाल झाले. जदुनाथ सरकार औरंगजेबाच्या छावणीच्या शेवटच्या टप्प्याचं वर्णन करताना म्हणतात की अक्षरशः लोकांना तिथे उंट कापून खायची वेळ आली होती, तरी सुद्धा हा औरंगजेब माघार घ्यायला तयार नव्हता. औरंगजेबाची जिद्द आणि मराठ्यांचा पराक्रम समोरासमोर आला, म्हणून मध्ययुगीन कालखंड हा पराक्रमाने भारावला गेला.